कुठे गेले काय माहिती, फोनच नाही उचलत.
काय करायची जानो?
काय नाही बसलो.
म्हणजे
कुठे गेले?
बाहेर कुठं जाऊ?
बाहेर.
ते गल्ली अन्न पाणी.
काय करत होते?
काय नाही, असंच गेलतो, मित्र होते, मित्राला बोलत बसलो होतो.
हा, मित्राला बोलत बसले होते म्हणजे मित्र भेटले होते का तुम्हाला?
हा.
एवढा वेळ
एवढा वेळ किती झालं? दोन घंटे तर झाले.
मित्राला बोलत होते का तुम्ही?
हा.
मग माझा फोन का बरं नाही रिसीव्ह केला?
अरे ते मित्राचा कॉल होता, मग त्याला बोलत बसलो, तुला लाव.
एवढा वेळ मित्राचा कॉल, तीन वेळेस कॉल आला, तिन्ही वेळेस व्यस्त व्यस्त व्यस्त. एवढा वेळ कोणता मित्र बोलतो तुमचा? मला नाही माहित का?
लक्ष नाही राहिले, लक्ष नाही राहिले. तुला लावणार होतो पण लक्ष नाही राहिले, काय
हा, समोर ये. समोर ये. दिसत
करू?
दिसत नसताना
मग जेवाय काय केलं?
जेवण नाही बरोबर.
कस काय?
मला वाटलं तुम्ही जेवण करून नाही एवढा वेळ फोन नाही उचलला, काय नाही उचलला.
तू कळत नाही का, माणूस सकाळपासून जेवला नाही, भूक लागला, आले आले.
मग तुम्हाला फोन उचलायला कळत नाही का?
अरे फोन नाही उचलत, एवढं काय झालं त्याच्यात?
मला काय माहिती, मला वाटलं तुम्ही गेले असाल मित्रासोबत जे- जेवायला.
कशी आहे तुझी?
बरं बरं, तुम्ही एवढा वेळ मित्राला कोण बोलू लागले सांगा ना.
अरे होते माझे गावाकडचे मित्र, किती दिवस झालं फोन नाही
तुम्ही एवढा वेळ बोलत नाही ना, मला माहित नाही का?
बोलत नाही तर काय माहिती आहे, दिवस दिवसभर बोलतो, गावाकडचे मित्र आहे.
खरं सांगा कोणाला बोलू लागले? नाही नाही, खरं सांगा तुम्ही कोणाला बोल
लाव लाव फोन लाव, तू सांगतो मित्राचा त्याला.
कोणाला मित्राला फोन लावला?
लाव ना, लाव ना, ते विचार ना, विचार ना, फोन लावून विचार, बोला तो नाही म्हणून.
आता आता कोणाला दिला असता तुम्ही?
लाव. तुला खोटं वाटते काय?
हॅलो, हा भाऊ कुठं? बरं, आमचे हे आहेत का तुमच्यासोबत? तुमच्यासोबत आहे का? बरं बरं बरं, ठीक आहे. त्यांना सांगा की अं, बोलत आहे म्हणून घरी. हो, ते माझं कॉलेज नाही रिसीव्ह करत आहे म्हणून म्हणलं तुम्हाला करून बघा. बरं बरं, ठीक आहे, पाठवून द्या बरं त्यांना. ठीक आहे. ओ, मित्र काय म्हणतो तुमचा? हा म्हणतो तू माझ्यासोबत आहे म्हणतो.
काय म्हणताय? अरे मग मी त्याच्यासोबतच होतो ना.
आता आहे म्हणतो, आता.
तसं म्हणलं नसेल ते.
आता आहे म्हणे.
आहे, तुला ऐकू आलं नसेल बराबर.
तुम्ही इथं, तिथं कोण आहे मग? तिथं दुसरं कोण आहे?
अरे मग मी आता होतो आलो एक घंट्यापूर्वी, मग त्याला वाटलं
म्हणजे तुम्ही सगळ्याला असं सांगितलं सगळ्याला तुम्ही इथे जरी असले मी कोणाला जरी फोन करून विचारलं तर म्हणतो हा भाऊ माझ्यासोबत आहे म्हणतो. सगळ्यांना तुम्ही सांगून ठेवले.
आहे मी तिथं होतो आता. त्यानं म्हणलं असं माझ्यासोबत होतो, तुला ऐकू आलं नसेल.
तुम्ही कोणाला बोलू कोणाला लागले सांगा ना मला.
ते जाऊ दे, मला भूक लागली, जेवाय वाढणार काहीतरी, भूक लागली.
स्वयंपाक नाही केलं तर काय देऊ तुम्हाला जेवायला?
तू कळत नाही काय, डोकं नाही का तुला? वाटत वाटत नाही सकाळपासून जेवलं नाही, भूक लागला आले आले.
नाही कळत. मला काय माहिती, मला सांगून गेले तुम्ही कुठे जाणार आहे ते.
तुला म्हणलं नाही का बाहेर चलो म्हणून?
मग मला वाटलं बाहेर जेवण नाही सांगता एवढ्या वेळ तुम्ही कुठे थांबत नाही.
काय तू नाही बा, तुला माहित नाही असं राहते लग्न माहिती.
चालले का जा.
लग्न करून लय पस्तावा झाला.
हा पस्तावा झालाय.
म्हणजे दोन तीन वर्ष लग्न केलं नसतं तर माय बी हालत झाली नसती.
हो झाली असती ना मग आपण बद्दलच राहावं ना.
कसं राहतो मी? काय केलं मी?
का बाहेर जाऊन सारखं सारखं फोनवर बोलता हो तुम्ही?
फोनवर बोलता म्हणजे फोन आले तर बोलू नको का?
एवढा वेळ राहते ते एक एक फोन चालू कुठं नाही तुम्ही बाहेर गेले की.
एवढा वेळ किती वेळ झाला? आहे माणूस अं, कामात राहते काहीतरी अं, तुला लावा म्हणलं पण वेळ- लक्ष नाही राहिलं. कधी असं झालं का?
काय लक्ष नाही राहिलं म्हणता तर.
तुला म्हणायचं काय बरं नेमकं?
मला म्हणायचं होतं की तुम्ही बाहेर जाऊन कोणाला बोलता एवढं सारखं सारखं?
अरे मला का माया का मोबाईल, मला कोणाचा फोन येत नाही का?
येते बाबा, आपण घरी जाऊन तुम्हाला काय करू?
आता बाहेर असल्यावर फोन आल्यावर बाहेरच बोलू का घरी येऊन बोलू? सामान्य मला घरी जाऊ दे, घरी गेल्यावर बोलतो असं.
हा घरी जाऊन बोलतो. एवढा वेळ नसते कोणाचं बोलणं.
बरं तुला म्हणायचं काय नेमकं?
तुम्ही कोणाला बोलत होते हे मला म्हणायचं ते सांगा. मित्राला कोणी एवढ्या वेळानं नाही.
तुला एवढा विश्वास नाही का माझ्यावर? बरोबर बोलले होते माय बी. घरचे बरोबर बोलले होते माया.
बोलले असते मग मग घरच्यांचंच ऐकायचं ना.
पस्तावलो जिंदगी झाली जेण. आता एकदा गलती होती बारदा बारदा होती.
लग्न एकदा हो हो, मोबाईल घरी ठेवायचा नंतर जायचं कुठे जायचं.
तुम्हाला मी मोबाईल वापरणं सोडून देतो बाबा. तू तू एखाद्या व्यस्त असा तू मी म्हणतो का तुला असं कोणाला बोलायला कोणाला
मी तुमचा फोन रिसीव्ह करते माहिती का? व्यस्त जरी असेल तरी तुमचा मी फोन उचलते आणि सांगते थोड्या वेळानं करते बाबा काय.
अरे पण एकदा लक्ष नाही राहिलं तर त्याच्यात काय एवढं?
एकदा नाही तुमचं हे कामच आहे.
जाऊ दे.
हो जा कुठे तरी.
जाऊ दे.